नमस्कार मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण personal finance या टॉपिक वरती आपण माहिती घेत असतोय. पहा मित्रांनो, ज्या वेळेस आपण एखाद्या निमित्ताने म्हणजे एखाद्या गोलसाठी इन्व्हेस्टमेंट चालू केलेलं असते, त्या इन्व्हेस्टमेंट सोबतच आपलं नॉलेज देखील वाढणं अत्यंत गरजेचं आहे, तरच खऱ्या अर्थानं आपल्या त्या इन्व्हेस्टमेंटचा उपभोग घेता येतोय. माझ्या जवळचे असे अनेक मित्र आहेत की आम्ही सुरुवातीला गेल्या 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय, एकत्रित इन्व्हेस्टमेंट चालू केली, पण कालांतराने त्यांनी नॉलेजवरती फोकस नाही केला, नॉलेज वाढवण्यासाठी फोकस नाही केला. मग काय झालं, दरम्यानच्या काळात अनेक असे काय काय शायनी ऑब्जेक्ट्स आले मार्केटमध्ये, मधले इन्व्हेस्टमेंट्स आले, मल्टीफोल्ड रिटर्न देणारे, मंथली बेसिसवरती रिटर्न देणारे ऑप्शन्स आले. मग ही जी इन्व्हेस्टमेंट होती जी डिसिप्लिन मध्ये चालली होती, पर्टिक्युलरली mutual fund बद्दल बोलतोय, mutual fund मधली डिसिप्लिनची इन्व्हेस्टमेंट होती, ही सगळी इन्व्हेस्टमेंट तिथून विड्रॉ केली गेली आणि मल्टीफोल्ड रिटर्न देणारे शेअर मार्केटचे काही स्कीम्स असतील तिथं ते इन्व्हेस्टमेंट केले गेले आणि हातात काहीच राहिलं नाही. मग हे का झालं, तर नॉलेज नसल्यामुळं झालं. म्हणजे आपली इन्व्हेस्टमेंट जिथं कुठं जाते, आपला एक रुपया का असेल ना, जिथं कुठं जातो तिथल्या इन्स्ट्रुमेंट बद्दल, त्या इन्व्हेस्टमेंटच्या प्रकाराबद्दल आपल्याला इत्थंभूत माहिती हवी असते. आणि म्हणूनच मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून अनेक छोट्या मोठ्या गोष्टींची माहिती आपण घेत असतोय की जेणेकरून आपली इन्व्हेस्टमेंट ही कॉन्फिडंटली आपल्याला करता येईल, त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला भेटत राहील. ठीक आहे. सो आजच्या टॉपिकमध्ये आपल्याला काय पाहायचं आहे, तर ज्यावेळेस मार्केट डाऊन असतं त्या मार्केट डाऊन मध्ये आपण एक्सायटेड झालं पाहिजे, अतिशय उत्साहाने तिथं आपण खरेदी केली गेली पाहिजे, कारण मार्केट डाऊन असतं याचाच अर्थ जे काय आपल्याला NAVs भेटत असतात हे खूप स्वस्तात भेटत असतात. आणि एकदा का मार्केट डाऊनफॉल संपतो आणि मार्केट अपट्रेंडला जातं, ते अपट्रेंड हे मल्टीफोल्ड मध्ये असतं. तेच आज आपण पाहणार आहोत. आपल्याकडे असा डेटा आहे की जो डेटा सांगतोय की एकदा मार्केट डाऊन झालं तर त्यानंतर ज्यावेळेस मार्केट अप होतं तर अप गेल्यानंतर म्हणजे वाढल्यानंतर हे किती प्रमाणात वाढतात. ठीक आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला प्रश्न विचारू शकताय आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. पैसा वाढतो हा ऍक्च्युअली लॉंग टर्म मध्येच वाढतो. ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो, ही इन्व्हेस्टमेंट ही रातोरात श्रीमंत होण्यासाठी नसते, तर ही इन्व्हेस्टमेंट आपण अनेक बिझनेसेसमध्ये केलेली असते. एखादी कंपनी जर growth करायची असेल तर ती growth होण्यासाठी खूप काळ व्यतीत करावा लागतो, खूप वेळ, खूप मेहनत, अनेक लोक त्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत असतात, त्यामुळे कुठं ती कंपनी प्रॉफिटमध्ये येत असते. सो आपण म्युच्युअल फंडच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करतोय तर ती अनेक कंपन्यांमध्ये जाते, अनेक कंपन्यांमधले आपण इन्व्हेस्टर बनतो आणि त्या कंपनीचा बेनिफिट झाला तर आपली बेनिफिट होत राहते. हे आपल्याला समजलं गेलं पाहिजे. ज्यावेळेस आपला डाऊनफॉल होतो, मार्केट डाऊन होतं, त्यावेळेस ती कंपनी काम करायचं थांबत नाहीये, ते सगळं काय असं शटर डाऊन होत नाहीये त्या कंपनीचं.
तिथं कंपनी तशीच काम करत राहते, प्रोडक्शन होत राहतं, त्याचं मार्केटिंग होत राहतं, त्याचं सेलिंग होत राहतं, ते प्रॉफिट बॅलन्स शीटमध्ये रिफ्लेक्ट होत राहतं. आणि म्हणूनच मार्केट डाऊन होतं, त्याला वेगवेगळी कारणं असतात, पण मार्केट हे अप जातं का तर त्या कंपन्यांचे प्रोडक्ट्स खरेदी केले जातात, ते कंझ्युम केले जातात. आता असं आपण एक डेटा पाहणार आहोत की गेल्या 25 वर्षांमध्ये डायव्हर्सिफाईड mutual fund schemes मधील Returns किती प्रमाणात भेटलेले आहेत ते. ठीक आहे, साधारण 1 लाख रुपये जर आपण गुंतवले तर त्या 1 लाखाचे चक्क 53 लाख रुपये बनलेले आहेत. पाहूया किती पर्सेंटचा तो रिटर्न आहे तो. हे पहा, साधारण 41 डायव्हर्सिफाईड mutual fund schemes मधला हा एकत्रितरित्या हा सिनारिओ आहे, इन्व्हेस्टमेंट सिनारिओ. मग त्या डायव्हर्सिफाईड स्कीम्स सगळ्या प्रकारचे असतील, मग ते फ्लेक्झी कॅप असेल, मिड कॅप असेल, स्मॉल कॅप असेल, लार्ज अँड मिड कॅप असेल, मल्टी कॅप असेल वगैरे. सो 1 लाख रुपये 25 वर्षापूर्वी जर आपण इन्व्हेस्टमेंट केले असते तर त्याचे 25 वर्षानंतर 53 लाख रुपये बनतात, तेही 17.22%च्या CAGRनी. सो इतकी ह्यूज इन्व्हेस्टमेंट दुसरा कोणताही असेट क्लास देत नाहीये इतक्या मोठ्या प्रमाणात, आणि सहज आपल्याला काही ऍक्टिव्हिटी त्यामध्ये करायची गरज नाहीये. तसंच आता SIPच्या माध्यमातून SIP 10,000 रुपयांची SIP particularly महिन्याच्या 10 तारखेला केले असं जर गृहीत धरलं तर त्याचे ह्या 25 वर्षांमध्ये 4.15 कोटी होतात. इतक्या मोठ्या प्रमाणात वेल्थ क्रिएट होते आणि हे 17.52%च्या इयर ऑन इयर बेसिसवरती जे वाढलेले आहेत ही एवढी मोठी रक्कम बनलेली आहे. ठीक आहे, आपण हे लॉंग टर्मचं गोल किंवा लॉंग टर्मची ही इन्व्हेस्टमेंट पाहायला थोडंसं बरं वाटतं, मजा येते. पण ज्यावेळेस हा जर्नी असतो ना, हा जर्नी म्हणजे ज्यावेळेस मार्केट डाऊन होतं त्यावेळेस आपली इन्व्हेस्टमेंट मायनसमध्ये जाते, परत अप होते. हा जो जर्नी आहे ना हा थोडासा डिफिकल्ट जातो, आपल्याला अनुभवायला थोडासा कठीण वाटत असतोय. पहा आता आपली कशी थॉट प्रोसेस असते पहा. आता एक पुढचा डेटा आहे, हा 30 सप्टेंबर म्हणजे आता लेटेस्ट 6 महिन्यापूर्वी जेव्हापासून मार्केटचा डाऊनफॉल चालू झाला तेव्हापासूनचा हा डेटा आहे. ज्यावेळेस ती शॉर्ट टर्मचं हे रिझल्ट आहेत, 3 महिने, 6 महिने, 9 महिने, 1 वर्ष आणि 3 वर्षांचा हा असा डेटा आहे. यामध्ये काय आहे, ऑलमोस्ट सगळीकडे चांगले रिटर्न्स आहेत. 3 महिन्याचा असेल, 6 महिने, 9 महिने, 1 वर्ष, 3 वर्ष, सगळीकडे ग्रीन आणि चांगले रिटर्न्स आहेत. आता 6 महिने, मागच्या 6 महिन्यात मार्केट डाऊन झालेलं आहे. मग हे डाऊन झाल्यानंतर ह्या 3 महिने, 6 महिने, 9 महिने, 1 वर्ष आणि 3 वर्षाच्या ह्या रिटर्न्समध्ये किती प्रमाणात इम्पॅक्ट झालाय ते आता आपण पाहू. पहा, 28 फेब्रुवारी 2025चा 15-20 दिवसापूर्वीचा हा डेटा आहे. यामध्ये काय लक्षात येतंय, 3 महिने, 6 महिने, 9 महिन्याचे तर कम्प्लिटली रिटर्न्स हे निगेटिव्ह आहेत. म्हणजे आपण इन्व्हेस्टमेंट करत राहतोय, करत राहतोय आणि हे सगळे निगेटिव्ह मध्ये दिसत आहेत रिटर्न्स त्याचे. तसंच एक वर्ष ऑलमोस्ट न्यूट्रल आहेत, 0.1%चा फरक दिसतोय, पण तो निग्लिजिबल आहे, आपण निगेटिव्ह समजूया. 3 वर्षाचे मात्र तिथं रिटर्न्स कमी दिसत आहेत. सो हे झालं 6 महिन्यामध्ये मार्केटच्या ह्या सिच्युएशनमुळे इथं आपल्याला रेड रेड दिसतंय. आता हे सगळं जे पाहिलं आपण हे शॉर्ट टर्म मध्ये पाहिलं, 6 महिन्याच्या गॅपमध्ये हे आपल्याला इम्पॅक्ट दिसतोय ते पाहिलं. आता आपण लॉंग टर्म मध्ये काय त्याचा हा इम्पॅक्ट झाला ते पाहू. पहिल्यांदा परत आपण 30 सप्टेंबरचाच डेटा पाहू की 30 सप्टेंबरमध्ये 5 वर्षाचा डेटा, 10 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्षाचा डेटा काय सांगतोय. तर हे सगळे इंडेक्सचे, इनफॅक्ट हे सगळे इंडेक्सचे रिझल्ट्स आहेत, कुठल्याही mutual fund स्कीमचे नाही आहेत, हे लक्षात घेतलं गेलं पाहिजे. तर 19%, 14%, 15%, 13% असे रिटर्न्स आहेत. आता या 6 महिन्यामध्ये जे मार्केटमध्ये निगेटिव्ह आपण पाहिलं त्याचा इम्पॅक्ट ह्या लॉंग टर्म वरती किती झालाय ते आता आपण पाहू. पहा, 5 वर्षाचं 16% म्हणजे फक्त 3% डिफरन्स दिसतोय. 10 वर्षाच्या ह्याच्यात 11%, इथंही 3% डिफरन्स दिसतोय. 15% 12 वर्षानंतर इथं फक्त 2% डिफरन्स दिसतोय. सो ऑलमोस्ट इथं 2 ते 3% डिफरन्स दिसतोय. इथं मात्र हे लक्षात घेतलं गेलं पाहिजे की जो 8-10%, 12%, 20% डिफरन्स ऍक्च्युली मार्केटमध्ये निगेटिव्ह आहे गेल्या 6 महिन्यामध्ये, पण लॉंग टर्म मध्ये तो एवढा इम्पॅक्टेड राहिलेला नाहीये, तो केवळ 2-3% अंतरामध्येच मर्यादित राहिलेला आहे. सो आपल्याला याच्यावरून हे लक्षात येत आहे की खऱ्या अर्थानं जर आपली वेल्थ क्रिएट करायची असेल तर ती लॉंग टर्म मध्येच बनत राहते. आता हे पण पाहूया की आजपर्यंत मार्केटनी साधारण 9 वेळा असा हा फॉल पाहिलेला आहे. आता ज्या ज्या वेळेस मार्केट डाऊन होतं त्या त्यावेळेची परिस्थिती कशी झालेली आहे पहा. 91 पासून आजपर्यंत असे साधारण 9 वेळा मार्केट डाऊन झालेलं आहे. 9 वेळा किती कालावधीसाठी डाऊन झालंय तर साधारण 1 महिन्यापासून ते 27 महिन्यांपर्यंत हे मार्केट डाऊन राहिलेलं आहे. आणि जेवढं मार्केट डाऊन आहे म्हणजे 50%, 52%, 54% पासून 54% पर्यंत मार्केट हे डाऊन झालेलं आहे, पण वाढताना मात्र कितीतरी पटीत वाढलेलं आहे. पहिलंच उदाहरण बघा, 38% मार्केट हे 4 महिन्यांसाठी डाऊन होतं 1991 साली आणि वाढताना 316% वाढलेला आहे. ठीक आहे, तो एकदम पुराणा डेटा आहे, त्यावेळेचे सिच्युएशन वगैरे वेगळे आहेत. आपण लेटेस्ट पाहूया. लेटेस्ट 2015-16चा डेटा पहा. 22% मार्केट डाऊन होतं, 13 महिने मार्केट डाऊन होतं 22% आणि तिथून पुढं अगदी 3 वर्षांमध्ये 58% मार्केटनी growth दिलेला आहे. म्हणजे अगदी 3 वर्षातच 58% growth दिलेला आहे. तसंच 2020 कोविडच्या काळामध्ये मार्केट 2च महिने डाऊन होतं, पण 2 महिन्यानंतर जवळपास 122% परतावा दिलेला आहे पुढच्या 3 वर्षांमध्ये. सो आजही आपण एक्सायटेड राहिलं पाहिजे, कारण आज आपला मार्केट हे 5-6 महिने झालं डाऊन आहे, तर हे डाऊन नंतर growth ही मल्टीफोल्ड मध्ये होणार आहे. आजपर्यंतचा तसा हा इतिहास आहे. म्हणतात ना, डर के आगे जीत है. सो हे जे करेक्शन्स आहे हे मल्टीफोल्ड मध्ये आपल्याला वाढत राहत आहे, हे लक्षात घेतलं गेलं पाहिजे. म्हणूनच कुठेतरी एक एक्साइटमेंट आहे की मॅक्सिमम इन्व्हेस्टमेंट आपण आत्ताच काळामध्ये केले गेले पाहिजे, सो that मल्टीफोल्ड मध्ये इन्व्हेस्टमेंट Returns आपल्याला अनुभवायला भेटतील. आणि वॉरन बफेट काय म्हणतात? Stock market is a device for transforming money from impatient to patient. हा सगळा गेम हा सहनशीलतेचा गेम आहे. जर खऱ्या अर्थानं पैसेच बनवायचे असतील तर आपल्याला सहनशीलता म्हणजेच पेशन्स, सातत्यानं डिसिप्लिनमध्ये आपल्याला इन्व्हेस्टेड राहता आलं पाहिजे, तरच आपली खरी वेल्थ घडणार आहे. सो आपल्या ह्या सगळ्या डेटामधनं आपल्याला काय सांगायचं आहे की लॉंग टर्म मधली वेल्थ हे मार्केट डाऊन नंतर मार्केट हे मल्टीफोल्ड मध्ये वाढतंय. सो त्या एक्साइटमेंटसाठी, त्या वाढीसाठी आपल्याला तयार राहिलं पाहिजे, ना की आता आपण विड्रॉल घेतले गेले पाहिजे.